नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडे पीक विमा जमा झाला आहे का? बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पीक विमा वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा यायला सुरुवात झाली आहे. जर तुम्हाला तुमचं स्टेटस दिसत नसेल, स्टेटसची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली नसेल तर कृपया आपल्याला कमेंटमध्ये कळवा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बोलता, त्याच्यानुसार आपण तुमची माहिती देण्याचा प्रयत्न करू. कारण ज्या ठिकाणचा पीक विमा वाटप चालू झालेला आहे ते पूर्ण आपल्याकडे यादी जशा प्रमाणामध्ये पस्तीस जिल्ह्यामध्ये आहे त्या ठिकाणचं पीक विमा वाटप सुरुवात झालेली आहे. लवकरच तुमच्याही खात्यामध्ये पीक विमा येईल. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे चॅनल तुमच्या कामाची माहिती घेऊन वेळोवेळी येत आहे. पीक विमा बऱ्याच लोकांना वाट पाहावी लागलेली आहे. बऱ्याच लोकांना वाटतं मला पीक विमा येणार का, कारण बऱ्याच दिवसापासून पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित होता. परंतु आता प्रत्येकाला पीक विमा येणार आहे. प्रधानमंत्री फसल बीमा योजना दोन हजार चोवीसचा खरीप आणि रब्बीचा पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, बरेच दिवस झालं पीक विम्यापासून वंचित राहिलेले शेतकरी आता पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा असेल, क्लेमचा पीक विमा असेल, अशा बऱ्याच घटनांचा पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्याला नक्कीच कुठंतरी दोन रुपये फायदा होणार आहे. परंतु बरेच दिवस झालं शेतकरी विचार करत होते पीक विमा कधी मिळणार, पीक विमा कधी मिळणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी काही पीक विमा आलेला नाही. परंतु आता बारा ऑगस्टच्या दरम्यान बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होईल. बरेच दिवस झालं पीक विम्यासाठी लोक विचार करत होते की मला कधी येईल, मला कधी येईल. लवकरच त्यांच्याही खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे.
तुम्ही मला त्या ठिकाणी आपण प्रश्न विचारत होतात की अकोल्यामध्ये कधी येणार, वाशिममध्ये कधी येणार, तसेच उदगीरहून काही प्रश्न आपल्यासाठी विचारले होते, त्यांना सध्या आपण प्रश्नाचं उत्तर देण्याचा विचार करूया. कारण नांदेड आणि परभणी त्या ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यामध्ये असं नुकसान झालं होतं की त्यापेक्षा जास्त नुकसान त्या ठिकाणी झालं होतं. आपण पाहिलं होतं संतोष बांगर त्या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, कसं त्यामध्ये ज्या ठिकाणी शेतं होते त्या शेतामध्ये इतकं पाणी साचलं होतं की जे शेतकरी ज्या ठिकाणी राहत होता त्या ठिकाणापर्यंत बोटीने पाणी पाणी होतं, त्यापर्यंत तिथं शेतकऱ्यापर्यंत जाण्याची वेळ त्यांच्यापर्यंत आली होती. अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी दिसली होती. त्याप्रमाणे त्यांनी ठरवलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, ज्या ठिकाणी लोकांचा जास्त वाढीव झालेला आहे त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण अतिवृष्टी त्या ठिकाणी पीक विम्याच्या स्वरूपात मदत करणार आहोत. मित्रांनो, पीक विमा लवकरच तुमच्या खात्यात देखील जमा होणार आहे. बारा ऑगस्टपर्यंत तुमच्या खात्यात ही रक्कम येईल. वाशिमच्या जिल्ह्यातले काही शेतकरी आपल्यासोबत सारखंच संवादामध्ये विचारत होते की आम्हाला पीक विमा कधी येईल. मित्रांनो, तुम्ही जर क्लेम केलेला असेल तर नक्कीच तुमच्या खात्यावर ही रक्कम येणार आहे. त्यामध्ये तुम्ही क्लेम जो कोणता केला त्याच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला पीक विमा कोणत्या ह्याचा येणार आहे. त्या ठिकाणचा पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होईल. परंतु मित्रांनो, असेच काही शेतकरी आहेत त्यांना अद्याप देखील पीक विम्याची वाट पाहावी लागणार आहे. एल्ड बेस, एल्ड बेस म्हणजे काय? उत्पन्नाच्या आधारावर पीक विमा. उत्पन्नाच्या आधारावर ज्या शेतकऱ्यांनी उंबरठा उत्पन्नावर तुम्ही म्हणजे दिवाळीमध्ये पोस्ट हार्वेस्टचा तर काही क्लेम करता येत नाही, तर ॲक्सेस रेनफॉलचा जो काही क्लेम तुम्ही केला होता त्याप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणची रक्कम मिळणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंटद्वारे विचारा, आपण त्याप्रमाणे तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा विचार करू. तात्यासाहेब गावडे, हां बोला सर, तुमचा कमेंटमध्ये मला विचारा नेमकं तुम्हाला काय पाहिजे. नंबर वगैरे मी देऊ शकत नाही, पण तुमचं तुमच्या माझं नाव अशोक आहे सर. बोला, पुढचा प्रश्न विचारा, नेमकं तुमचं कामाची माहिती विचारा. तुम्हाला काम काय आहे माझ्याकडं, काम विचारल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती देऊ शकतो. तुमचा क्लेमचा काही विषय असेल, पीक विम्याचा विषय असेल, तुम्ही कुठून बोलताय?
माझं गाव बीड आहे, बीड. बीडमधून बोलतोय सर मी. तुम्ही कुठून बोलताय? घरीच बसला, तुम्ही कुठं बसला? हे बघा, शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल आम्ही जे काही सांगतोय पीक विम्याचा विषय, तो पीक विमा शेतकऱ्यांना अप्रुव्हल दिसायलेलं आहे, स्टेटस दिसत आहे, त्याप्रमाणे आम्ही लोकांसमोर येत आहेत. त्याच्यामुळं काय नाही, गप बसा, हे गप बसा. मला माझ्या बँकेत अकाउंट खोलायचं आहे, पॅन कार्ड लागत आहे का? पॅन कार्डचा अकाउंटचा मी काय बँकेचा कर्मचारी आहे का? मित्रांनो, तुम्ही माझ्यासोबत पीक विम्याशी चर्चा करण्यासाठी आला आहोत. त्या शेळगाव, तालुका जामखेड, जिल्हा नगर. हा, तर तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा पॉलिसी अप्रूव्ह झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत पीक विमा येणार आहे. मित्रांनो, तात्यासाहेब गावडे, तुमचा जो प्रश्न आहे त्याबद्दल तुम्हाला मी सांगतो. तुमची जर पीक विम्याची पॉलिसी कोणती सर? तुमची पीक विमा कोणता काढला तुम्ही? पीक विमा सोयाबीनचा आहे, कापसाचा आहे, कोणता आहे आपला सर? जो काही पीक विमा असेल त्याच्याबद्दल मी माहिती देतो, कारण आपण माहितीसाठी हे चॅनल काढलेलं आहे. शेतकऱ्याच्या पोराचं चॅनल आहे, असं काही कोणाचं बी नाही. हे बघा, ऊसाच्या शेजारीच बसले अजून. आता या सहा वाजता कोणी बसतं का? म्हणजे उगाचच बातम्या द्यायच्या, काही पण द्यायचं असं नाही आहे. शेतकऱ्याचं भलं होईल अशीच बातमी आपण घेऊन प्रत्येक वेळेस ऑनलाईन येत असतो. मित्रांनो, आमच्या तोंडावर वाटतंय बाबा. बर, काय वाटतंय? तुम्ही काय पंचांग बघता काय? काय वाटतं सांगा ना मला. काय वाटतं तुमच्या तोंडावर, ह्याच्या तोंडावर तोंडावर बघून का तुम्ही पंचांग बघता का? का ज्योतिष आहेत तुम्ही? ज्योतिष असल्या तर बरं आहे बाबा तुमचं. कामाची माहिती काही विषय. आता आपण नवीन चॅनल काढलाय सर, तुम्हाला माहिती आहे, शेतकऱ्याचं चॅनल काढायचं म्हणल्यावर शेतकऱ्याचीच बातमी द्यावं लागेल. तोंडावर वाटतंय म्हणजे का तोंडावर लिहिलंय का आमच्या? कुठं लिहिलंय सर? आमची पदवी काय आहे काय नाही ह्याच्याशी तुम्हाला काय घेणे. आम्ही तुमच्याशी कामाची माहिती देतोय. तुम्हाला आमची माहिती आवडली तर तुम्ही काहीतरी लाईक करा, सबस्क्राईब करा. बाकी आमची काय पदवी आहे काय नाही, अहो पहिलीतलं लेकरू पण यूट्यूबचं चॅनल काढायला तुम्हाला माहिती, पण तुमच्या कामाचीच माहिती दिलं. ह्याच्यामध्ये खोटी माहिती असेल तर मला सांगा. मी जी स्क्रीनशॉट ठेवलेला आहे तो एका शेतकऱ्याला रक्कम अप्रुव्हल झाली त्या ठिकाणी बीडच्या, तीच अप्रुव्हल ठेवला आहे. म्हणजे तुमची काय पदवी आहे? तुम्ही मला एवढे प्रश्न विचारतात, तुमची काय पदवी मला सांगा, म्हणजे तुमच्याकडून मला कळेल की मी काय शिकायला पाहिजे, मी करायला काय पाहिजे.
म्हणजे नुसतं बोलायचं आणि त्या ठिकाणी अशा गोष्टी ते नाही चालणार ना. हं. पीक विम्याबद्दल आपण माहिती देतोय म्हटल्यावर पीक विम्याबद्दलच आपण ऐकायला पाहिजे. तुम्हाला सगळ्या गोष्टी तोंडावर लिहिल्यात, फलाना झालंय असं बोलून काय थोडंच चालणार आहे. तात्यासाहेब गावडे, आपली काय पदवी सांगा मला, म्हणजे लक्षात येईल. तुमच्या कोणाच माहिती घेऊ आम्ही पीक विम्याची. तुम्ही त्या प्रमाणात माहिती देत आहेत तर सांगा मला. तुम्ही तुमचं उच्च शिक्षण झालेलं आहे, त्या प्रमाणात तुमच्याकडून घेऊ आम्ही माहिती. तुम्ही कमेंटद्वारे कळवा आमच्या शेतकऱ्यांना जेवढे काही लाईव्ह आहेत त्यांना, त्या प्रमाणात त्यांच्या पण लक्षात येईल की तुमच्याकडे काय माहिती आहे. गावडे साहेब कमेंट करताय ना? चला मित्रांनो, अशा म्हणजे गावडे साहेबासारखे लोक आता आपल्याला बोलणारच आहेत, कारण आपण चॅनल काढले म्हटल्यावर त्या ठिकाणी त्या लोकांना तर बोलणं भाग आहे, कारण कोण ना कोण तर पाहिजेच. कारण तोंडाकडे बघून बोलायले आहेत, असं करायले, तसं करायले. हो सर, I P S आहेत ना तुम्ही, मग माझ्यामध्ये नेमकं तुम्हाला असं काय दिसलं तोंडावर? अहमदनगरचे I P S आहेत का तुम्ही? बरं बरं बरं. मग नेमकं तुम्हाला तोंडावर काय दिसलं? शेतकऱ्याबद्दल तुम्ही काय माहिती देऊ शकता माझ्यापेक्षा वेगळी, सांगा ना. तुम्ही I P S आहेत मान्य केलं मी, तुम्ही काय माहिती देऊ शकता वेगळी माझ्यापेक्षा सर? एखाद्या गरिबाच्या लेकरांनाच एखादी गोष्ट करायला सुरुवात केली तर तुम्हाला म्हणजे तुम्ही I P S आहेत म्हणून काहीतरी वेगळं सांगणार आहेत का? सांगा मला. पदवी घेतली म्हणजेच यूट्यूबला चॅनल खोलू शकतो का? त्या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकतो का? हे बी तुम्ही मला सांगून टाका, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मला चॅनलवर यायला पाहिजे लाईव्हला, की तुम्हीच तुमचं ऐकायला पाहिजे, लक्षात येईल माझ्या. तुमच्याशी आता शेतकऱ्याला फसवायचं काय आहे ह्याच्यात सांगा ना मला तुम्ही. मी पूर्ण माहिती द्यायला लागलो. पोस्ट हार्वेस्टचा क्लेम दाखल झालेल्या शेतकऱ्यांना त्यांचं स्टेटस दिसायला सुरू झाले. हो ना, आता तुम्ही I P S आहेत आणि शेतकऱ्याबद्दल तुम्ही माहिती माझ्यापेक्षा जास्त देऊ शकता म्हणतो, द्या ना मग. मी बी शेतकऱ्याचा मुलगा आहे. तुम्ही मला कमेंटद्वारे बऱ्याच चर्चा चालू केल्यात, त्याच्यामध्ये तर माझा प्रश्न हाच आहे की पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा शेतकऱ्यापर्यंत येणार आहे, अप्रुव्हल झाले आणि बारा ते तेरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग होणार आहे. ह्याच्यापेक्षा वेगळं मी काय शेतकऱ्यांना सांगत नाही आहे. तुम्ही काय सांगताय? हम्म?
सगळ्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत, तुम्ही तात्यासाहेब गावडे म्हणता, मी I P S म्हणता, आणि परत पुन्हा असं म्हणजे फसवू नको. काय फसवले सांगा ना. एवढे चॅनल तुम्हाला दिसतात दररोज, सकाळी येणार, दुपारी येणार हप्ता त्यांचं तुमच्याकडे. आता तुम्ही मायाचं लाईव्ह लाईव्ह हे सगळं सांगायला सांगायला चालू केलं. बरं, सांगण्याचा विषय बी नाही. ह्याच्यामध्ये मी शेतकऱ्याला काय चुकीचं सांगितलं ते मला सांगा, त्याच्यानंतर आपण पुढली चर्चा वाढवू. गावडे साहेब, नाही नाही, बोला ना आता. बरं बरं म्हणजे काय, बोला ना. तुमचे तुमच्याकडे अधिकृत माहिती आहे, तुम्ही I P S आहात. मग I P S शेतकऱ्याबद्दल, शेतकऱ्याच्या पोराबद्दल वेगळं काय सांगू शकतात ते पण सांगा मला. चालू दे म्हणजे ह्याच्यात वेगळं काय चालू दे? अहो, मी दरवर्षी शेतकऱ्याच्या बाबतीतल्या, आता तुम्ही माझं चॅनल जर बघितलं तर चॅनलवर फक्त शेतकऱ्याच्या हिताचीच माहिती मी घेऊन प्रत्येक वेळेस आलो. शेतकऱ्याच्या हिताची म्हणजे कसं, आता जेवढी माझ्याकडे माहिती आहे त्याप्रमाणे पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा आता जाहीर झाला आहे, यील्ड बेसचा पीक विमा प्रोसेसिंगमध्ये आहे आणि बाकी इतरत्र काही क्लेम केले असतील, ॲक्सेस रेनफॉलचा असेल, वैयक्तिक क्लेम असेल, त्याचा पण पीक विमा शेतकऱ्यापर्यंत येणार आहे. हीच माहिती मी लोकांपर्यंत घेऊन येत आहे. ह्याच्यापेक्षा वेगळं काय दिलं मी सांगा ना तुम्ही. म्हणजे जे काही आपले लोक बघायला त्या ठिकाणी येत आहेत त्यांना पण तुम्ही वापस जाऊ द्या असं चालू आहे तुमचं. गावडे साहेब, तुमचं बरोबर आहे का? तुम्ही शेतकरी असताल, शेतकऱ्याचाच मुलगा असताल. आता तुम्ही I P S आहेत काय मला माहीत नाही, पण तुमच्या तुम्ही मग स्वतःच म्हणता की मी I P S आहे. मग I P S माणूस असं डिमोट मोटिवेट करते का? मित्रांनो, मी वारंवार ज्यावेळेस आपण व्हिडिओ बनवत असतो त्यावेळेस परभणी आणि नांदेड ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली त्या ठिकाणचा आपण लाईव्हमध्ये प्रत्येक वेळेस सांगतो, त्या ठिकाणचा विशेष मांडतो, त्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याशी बातचीत करतो. परंतु आता हे गावडे साहेबांना माझ्यामध्ये काय वेगळं वाटलं त्यांना सांगत सांगा म्हटलं तर ते बरोबर ठीक आहे, शेतकऱ्याला फसू नकोस अशा प्रकारच्या बातम्या देत आहेत. पण दुर्दैव हेच की माझ्या चेहऱ्याकडे बघून ते म्हणतात की तुमच्या चेहऱ्यावर कळतंय की तुम्ही तो शेतकऱ्याला फसवत आहात, फलान करत आहात. शेतकऱ्याशी कोणती फसवणूक आहे? तुम्ही बीडमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याशी संपर्क साधून सुद्धा त्या शेतकऱ्याला विचारू शकता मित्रांनो की त्या ठिकाणी पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली की नाही. म्हणजे कसं त्या ठिकाणी त्यांचा क्लेम दिसत आहे. तुम्ही माझा एक पाच सात महिन्याखालचा व्हिडिओ बघा, त्या ठिकाणी मी लोकांना ज्यावेळेस पीक विमा चालू झाला मिळाला त्यावेळेस देखील मी शेतकऱ्याच्या पीक विम्याबद्दलच माहिती दिली होती. आणि त्या ठिकाणी मी ज्यावेळेस त्यांना शेतकऱ्यांना पाच ते सहा हजार रुपये हेक्टरी मिळायला चालू झाली त्यावेळेस मी शेतकऱ्याचे पाच ते सहा हजार रुपये हेक्टरी त्यावेळेस मिळतात असं लोकांपर्यंत सांगितलं होतं.
परंतु त्या काही आता गावडे साहेबांना माझं काही हे बोलणं आवडत नाही. मला वाटतं त्यांनाच हे चॅनल असं काही चालू करायचं की काय, असा मला प्रश्न पडलेला आहे. मित्रांनो, चला जाऊ द्या, गावडे साहेबांचं काही बी म्हणणं असलं तरी गावडे साहेब गेले का आहेत माहीत नाही, पण चालू द्या चालू द्या म्हणतात. परंतु गावडे साहेबांना माझं एकच म्हणणं आहे, डिमोटिवेट करण्यापेक्षा आपण I P S दर्जाचा पदाचा उपयोग करून मला सांगितलं की मी I P S आहे, परंतु I P S दर्जा हा सांगतो की शेतकऱ्यापर्यंत शेतकऱ्यापर्यंत कोणती गोष्ट गेली पाहिजे, सामाजिक कार्यामध्ये आपलं कसं योगदान पाहिजे. परंतु एखाद्याला डिमोटिवेट करणं, एखाद्याला कसं तरी मागे खेचणं हे काय I P S दर्जाचं माणूस करू शकत नाही, मला असं वाटतं. मित्रांनो, हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. एखादा शेतकऱ्याचा मुलगा असेल, एखाद्या शेतकऱ्याचा पोरगा असेल, पुढं जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा कोणीतरी मागे खेचण्याचं काम नक्कीच करतं. मित्रांनो, जाऊ द्या, तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. आपला मूळ मुद्दा आहे की शेतकऱ्यांना पस्तीस जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आता अप्रुव्हल दिसायला चालू झालं आहे. बरेच शेतकरी चिंता करत आहेत की मला पीक विमा कधी मिळणार, परंतु त्या शेतकऱ्यापर्यंत पीक विमा लवकर जमा होणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी पीक विमा मिळणार आहे, त्यामध्ये लातूर असेल, उदगीरचा काही भाग, लातूर, नांदेड, परभणी. पण ज्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टचा क्लेमचा पीक विमा आता दिसत आहे, पण वैयक्तिक क्लेमचा बी त्यांना पीक विमा मिळणार आहे. परंतु असे काही शेतकरी आहेत एकशे दहा टक्क्यापेक्षा नुकसान जास्त झालेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यावर पीक विमा येणार आहे. मित्रांनो, हे पीक विमा बारा ते तेरा तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर येऊन जाईल. आणि दोन हजार तेवीस चोवीस अहिल्यानगर, हो सर, अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल, बऱ्याच ठिकाणचा हा पीक विमा. तुम्हाला जर तुमचा पीक विमा किती येणार आहे काही माहीत नसेल तर तुमच्याकडे विमा पावती जर असेल, अगर आधार कार्ड नंबर असेल तर तुम्ही तुमच्या P M F G Y हे पोर्टलवर जावा आणि त्या पोर्टलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी फार्मर कॉर्नर हे ऑप्शन आहे मित्रांनो. त्या फार्मर कॉर्नर ऑप्शनवर गेल्यानंतर तुमच्या पीक विम्यासाठी जी लिंक केलेला नंबर आहे त्या नंबर घेऊन जावा आणि त्या लिंक केलेल्या नंबरवर त्या ठिकाणची पूर्ण माहिती, तुमचा मोबाईल नंबर सबमिट केल्यानंतर तुमचा नंतर ते तुमचा आधार नंबर विचारतात आणि आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येतो आणि ते ओ टी पी दिल्यानंतरच तुम्हाला पीक विम्याची पूर्ण माहिती मिळते. मित्रांनो, तुमचे काही विषय असतील अहिल्यानगरमध्ये तुम्ही जर सर सांगताय ना, तर अहिल्यानगरमध्ये तुम्ही फक्त हे फार्मर कॉर्नरवर जाऊन आणि क्लेम केला नव्हता सर, आपण क्लेम केला नसेल तर अग्रिममध्ये जर तुमचं पंचवीस टक्के रक्कम मिळाली असेल तर तर तुम्हाला बाकीचं मिळण्यास थोडे हे आहे. चौदा चारशे सत्तेचाळीस हा क्रमांक आहे. तुम्ही तेवीसला बिन चोवीसला बी क्लेम केला नव्हता का सर?
नाही नाही क्लेम केल्याशिवाय रक्कम मिळणार नाही. क्लेम केली असेल तरच तुमच्या खात्यावर रक्कम येणार आहे. असं नाही की तुम्ही क्लेम केला नाही आणि तुम्हाला रक्कम मिळेल, असं होणार नाही. क्लेम केल्यानंतरच ही रक्कम तुमच्या खात्यावर येणार आहे मित्रांनो. जर त्या लोकांनी पोस्ट हार्वेस्टचा असेल, वैयक्तिक क्लेम असेल, इतर कोणताही क्लेम असेल, तो क्लेम जर केला असेल तरच तुमच्या खात्यावर रक्कम येणार आहे, तर अथवा ही रक्कम येणार नाही. मग तुम्हाला जर पंचवीस टक्क्यामध्ये जर तुमचं क्षेत्र बसलं असेल तर सरसकट पंचवीस टक्के तुम्हाला क्लेममध्ये मिळणार आहे, परंतु इतर रक्कम काही तुमच्या खात्यावर येणार नाही. अजून कुणाचा प्रश्न असेल तर आपल्याला विचारा. गावडे साहेब गेले का? गावडे साहेब तर गेले वाटतं, काय त्यांचा काय परत आला नाही मेसेज. चला जाऊ द्या, ड्युटीला गेले असतील. मित्रांनो, क्लेम हा कोणताही असो, क्लेम केल्याशिवाय पैसे नाहीत मित्रांनो. कंपनीचं तुम्हाला कंपनीचं माहीत झालं, तुम्ही नुकसान करा किंवा न करा पण क्लेम करा, अशा प्रकारचं कंपनीचं हित आहे. क्लेम केला की शंभर टक्के तुमचं नुकसान झाले असं कंपनी गृहीत धरते. पंचनामा होतो अथवा न झाला तरी कंपनी असं गृहीत धरले जाते की तुमचा पूर्ण नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, हे दुर्दैव असं व्हायला लागले, नदीचं दहा एकर क्षेत्र एखाद्याचं गेलं तरी त्याला क्लेम न केल्यामुळं पैसे मिळत नाहीत. पण शिवाच्या कडाला ज्या ठिकाणी माळ रान आहे त्या शेतकऱ्यांना क्लेम केल्यामुळे भरमसाठ रक्कम त्याच्यापर्यंत येते. असेच काही उदाहरणं आपल्यासोबत आहेत. त्या शेतकऱ्यांना क्लेम केल्यामुळे त्या ठिकाणी रक्कम मिळत आहे, पण दुर्दैवानं काही शेतकरी क्लेम करत नाहीत, त्यांना ती रक्कम त्यांच्यापर्यंत येत नाही. अशी परिस्थिती सध्या तरी आहे. कुणाचा प्रश्न असेल तर आपल्याला कमेंटद्वारे विचारा, आपण त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. कारण एकट्यानं बोलणं म्हणजे आपण आता चार जण पाहताय, त्या चार जणांपैकी कोणतरी प्रश्न केल्यानंतर आपल्या लक्षात येईल कोणाचा काय प्रश्न आहे. मित्रांनो, नमो शेतकरीबद्दल बी काही शेतकरी आपल्याला विचारतात की नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार आहे. तर नमो शेतकरीचा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग होणार आहे. नमो शेतकरीची प्रक्रिया कशी ती बी मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस पी एम सन्मान निधीचा हप्ता तुमच्या खात्यावर येतो त्यावेळेस पी एम सन्मान निधीचा हप्ता आल्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण केंद्र शासनाच्या याद्या याद्या ज्या आहेत ते महाराष्ट्र शासन मागवतं आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी हप्ता सुद्धा दिला जातो. अशा प्रकारे हे नमो शेतकरीचं पण आहे. तुमचा दुसरा काही प्रश्न असेल तर आपल्याला विचारा, त्याच्यानुसार आपण माहिती घेऊ. तुमचा कोणताही प्रश्न असेल त्या प्रश्नाबद्दल मला विचारल्यावर आपण त्याच्याबद्दल नक्की तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू.
गावडे साहेब तर कुठे गेले की? चला जाऊ द्या. गावडे साहेब त्यांचे प्रश्न होते मनातील, त्यांनी सांगितले आपल्याला, त्याप्रमाणे आपण बोललात. मित्रांनो, तुमच्या अहिल्यानगरमध्ये काही शेजाऱ्यांना, सर आता तुम्ही जे म्हणताय पप्पांनी क्लेम केला होता, क्लेम नव्हता, तर तुमच्या इकडे कोणाला क्लेम केल्याबद्दल काही अप्रुव्हल दिसायले का? स्टेटस दिसायले का? स्टेटस दिसत असेल तर मला सांगा त्या ठिकाणी किती हेक्टर किती रक्कम दिसायली काय. आणि आपण नवीन चॅनल चालू केले सर, आपल्याला सहकार्य करा. गावडे साहेब तर आपल्याला नुसतं बोलूनच गेले. त्या ठिकाणी सबस्क्राईब बी करून सहकार्य करा. हे शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या कामाचं चॅनल आपण चालू केलेलं आहे. वेळोवेळी जशी माहिती माझ्याकडे येईल तशाप्रमाणेच मी तुम्हाला प्रत्येक वेळेची माहिती देणार आहे. इथून पुढे आपल्याकडं विहिरीचे मास्टर कसे काढायचे, विहिरीच्या मास्टरला अडचणी आल्यावर काय करायचं, काय रक्कम पडते शेतकऱ्याच्या घरकुलाचं काय होतंय, लाडक्या बहिणीचं काय होतंय, घरकुलाची बरीच रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत नाही मित्रांनो. मास्टरचे पैसे वरच्या वर जिरले जातात, मास्टर परत शेतकऱ्याला मिळत नाही त्या ठिकाणी घरकुलधारकांना. विहिरीचे मास्टर असतील, काही वेगळे मास्टर असतील, त्या ठिकाणी काय होतंय, रोजगार सेवक मास्टर भरतंय आणि झिरो करतंय. मग हे झिरो कसं काय होतात, त्याला कारण काय कारण आहेत, सगळ्या गोष्टीचे उत्तर आपण इथून पुढे आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण विहिरीचे व्हिडिओ असतील, तुमच्या मास्टरचे व्हिडिओ असतील, येणाऱ्या योजना असतील, कोणतीही गोष्टीचे व्हिडिओ आपण ह्या चॅनलवर प्रसिद्ध करणार आहोत. चला तर मित्रांनो, आजचं लाईव्ह आपण इथं समाप्त करूया. सगळ्यांचे प्रश्न संपले असतील तर आपण इथंच लाईव्ह बंद करूया आणि उद्या याच टायमाला परत एकदा लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करूया. चला मित्रांनो, धन्यवाद.